सोशल मीडियावर Reel Star म्हणून चर्चेत असणारा डोंबिवली जवळील ठाकुर्लीचा सुरेंद्र पाटील पुन्हा एकदा वादात सापडलाय. नाशिक भागातील एका 19 वर्षीय तरुणीला मुंबई एअरपोर्टवर नोकरी मिळवून देण्याचा आमिष दाखवत तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी सुरेंद्र पाटीलावर बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. डोंबिवली पूर्वेतील दावडी भागात ही घटना घडल्याचं तक्रारीत म्हटलंय. आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर काही दिवसांनी त्याने तरुणीला पुन्हा ऑफिसमध्ये बोलावलं आणि तिच्यावर चोरीचा आळ घेऊन झडती घेण्याच्या बहाण्याने तिला विवस्त्र केलं. धक्कादायक म्हणजे यात त्याचा ड्रायव्हर देखील सहभागी होता. सुरेंद्र पाटीलाच्या या गंभीर कृत्यानंतर डोंबिवली परिसर हादरला असून समाज माध्यमांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सध्या तो फरार असल्याचं सांगण्यात येत आहे. आता याच दरम्यान त्या 19 वर्षीय पीडित तरुणीसोबत काय घडलं, नक्की घटनाक्रम काय, आरोपी सुरेंद्र पाटील आहे तरी कोण आणि त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. सुरेंद्र पाटील हा Reel Star म्हणून प्रसिद्ध आहे. इंस्टाग्राम या ॲपवर त्याचे 2.5 लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. तो एक बांधकाम व्यावसायिक देखील आहे. डोंबिवली पूर्वेतील ठाकुर्ली परिसरात त्याचे वाईन शॉप आणि इतर दुकानेही आहेत. आजूबाजूच्या परिसरात त्याची दहशत असल्याचं देखील बोलल्या जात आहे. आता काही दिवसांपूर्वी सुरेंद्र पाटीलाचा इंस्टाग्रामवरील एक व्हिडिओ संबंधित तरुणीने लाईक केला. त्यानंतर त्याने तिला मेसेज केला. दोघांमध्ये ओळख झाली. स्वतःबद्दलच्या माहितीची, मोबाईल नंबरची देवाणघेवाण देखील झाली. आता माध्यमांमधील बातम्यांनुसार संबंधित तरुणी एअर हॉस्टेस असल्याचं बोलल्या जात आहे. आपली मुलगी स्पाइस जेट कंपनीत काम करते, तू तुझी कागदपत्रे घेऊन मुंबईला ये, मी तुला मुंबई एअरपोर्टला कामाला लावतो, असं आमिष सुरेंद्र पाटीलने तरुणीला दाखवलं. त्यानुसार ती तरुणी आपली कागदपत्रे घेऊन मुंबईला आली. तेव्हा सुरेंद्रने आपलं ऑफिस डोंबिवलीला आहे असं सांगून तिला तिच्याकडे घेऊन गेला. त्यानंतर ऑफिसच्या तिसऱ्या मजल्यावर माझी रूम आहे, तिथे जाऊन तू थांब, तोपर्यंत मी कागदपत्रांचे झेरॉक्स घेऊन येतो असं तरुणीला सांगितलं. तरुणी ऑफिसमध्ये गेल्यानंतर सुरेंद्र देखील तिच्या पाठीमागे गेला आणि ऑफिस रूममध्ये तिच्यावर जबरदस्ती करू लागला. तिने प्रतिकार करताच तिला बंदूक दाखवत तिच्या आई-वडिलांना ठार मारण्याची धमकी दिली आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर तरुणी पुण्याला निघून गेली. दिलेल्या धमकीमुळे आणि भीतीपोटी तिने कुठेही तक्रार दाखल केली नाही. आता ही घटना फेब्रुवारी महिन्यातील असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानंतरही सुरेंद्र पाटील संबंधित तरुणीला फोन करून बोलवत होता, पण ती यायला नकार देत होती. आता त्यावर सुरेंद्रने तुझ्यासोबत जो शरीर संबंध केला त्याचा व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी तिला दिली आणि तिला 29 मार्चला आपल्या कार्यालयात परत बोलावलं. पुन्हा तिच्यासोबत जबरदस्ती करू लागला, तिचा विनयभंग करू लागला. तिने शरीर संबंधासाठी विरोध केल्यावर सुरेंद्र पाटीलने तिचे केस पकडून तिला मारहाण केली. तिचा आक्रमक प्रतिकार पाहून त्याने तिच्यावर सोन्याची साखळी चोरल्याचा आरोप केला. तिची झडती घेण्याच्या बहाण्याने तिला विवस्त्र केलं. ती परत जात असताना सुरेंद्रच्या ड्रायव्हरने देखील हाच किळसवाणा प्रकार पुन्हा केला. आता या सर्व घटनेमुळे आता मात्र त्या तरुणीच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तिने हिंमत करत मानपाडा पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसांना सर्व माहिती दिली. 16 फेब्रुवारी ते 29 मार्च या कालावधीत डोंबिवली पूर्वेतील दावडी भागात हा प्रकार घडल्याचं पीडितेने तक्रारीत म्हटलंय.
फोनवर जॉब संदर्भात बोलवताना आपण सुरेंद्र पाटीलचा उल्लेख काका म्हणून केल्याचंही तिने सांगितलं. त्यानुसार 50 वर्षीय आरोपी सुरेंद्र पाटीलवर बलात्कारासारखा गंभीर गुन्हा दाखल झाला. त्याच्या ड्रायव्हरवर देखील अश्लील कृत्य केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही प्रक्रिया वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांच्या मार्गदर्शनाखाली झाली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती जगताप या प्रकरणाचा तपास करतायत. मात्र या प्रकरणातील आरोपी सध्या फरार असून त्याचा शोध चालू असल्याची माहिती डोंबिवलीचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे यांनी दिली. सोबतच सुरेंद्र पाटील हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर आजपर्यंत 13 गुन्हे दाखल असल्याचंही त्यांनी सांगितलं. सुरेंद्र पाटीलचे वादग्रस्त कारनामे काही नवीन नाहीत. 2 वर्षापूर्वी मानपाडा पोलीस ठाण्यात वरिष्ठ अधिकारी उपस्थित नसताना त्यांच्या खुर्चीवर बसून रील तयार केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता त्या प्रकरणात त्याला तेव्हा अटकही झाली होती. तसेच काही वर्षापूर्वी एक भोंदू बाबा त्याला पैशाचा पाऊस पाडतो असं सांगून 40 लाखांचा चुना लावून पसार झाला होता. त्या प्रकरणात आरोपी अटक झाल्यानंतर सुरेंद्र पाटीलला पैसे परत मिळाले. मात्र तेव्हा त्याने त्या पैशासोबत देखील रील तयार करून सोशल मीडियावर व्हायरल केली होती. त्या प्रकरणातही त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर परवानाधारक बंदुकीचा गैरवापर करत तयार केलेले काही व्हिडिओज देखील उपलब्ध आहेत. तर याच दरम्यान सुरेंद्र पाटीलवर गुन्हा दाखल झाल्यानंतर एका वृत्तपत्राला दिलेल्या माहितीत त्याने सांगितलंय की काय चाललंय आपणास कळत नाहीये, आपल्या विरुद्धची तक्रार खोटी आहे, आपण घरातच आहोत. या प्रकरणात पोलिसांनी आपणास अटक केली असती, मात्र तसे घडले नाही. फक्त आपल्याकडून पैसे काढण्यासाठी अशा प्रकारची खोटी तक्रार आपल्या विरुद्ध दाखल करण्यात आल्याचं आरोपीने सांगितलंय. आरोपीचा ठाव ठिकाणा शोधून त्याला लवकरच ताब्यात घेतलं जाईल अशी माहिती पोलिसांकडून दिली जात असली तरी तो माध्यमांना जर आपली प्रतिक्रिया देत असेल तर त्याला लवकरात लवकर अटक का करण्यात येत नसेल असा प्रश्न आता सामान्य नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.